विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी अहमदनगर, जे की जुनं अहमदनगर आणि आत्ताचं अहिल्यानगर या मार्केट यार्ड परिसरामध्ये असते. अहिल्यानगर मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. अ, सर, काय सांगाल, कशा पद्धतीने आपण वारकऱ्यांची सेवा करतात?
अहमदनगर मार्केट यार्डमध्ये विश्वगुरू संत निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी येत असते. या ठिकाणी पालखी दोन दिवस राहत असते. पालखी बल बरोबर आलेले सगळे सर्व भक्तगण, सर्व सेवक वर्ग आणि त्यांचे जे <clears throat> त्यांच्याबरोबर सगळी सेवा देणारे दोन दिवस मार्केट यार्ड परिसरात मुक्कामाला असतात. सर्व व्यापारी या ठिकाणी त्यांची सेवा करतात व सेवा नुसतीच करत नाही, सर्व प्रकारचे लक्ष ठेवून आलेल्या सगळ्या भक्तगणांना चांगल्या पद्धतीची सेवा देऊन त्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. आता या ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांची, भक्तगणांची आमचीसुद्धा इच्छा आहे की संत निवृत्तीनाथ महाराजांमधील यांची आणि पा पांडुरंगाची लवकरात लवकर भेट होवो, हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. पांडुरंगाला सुद्धा विनंती करतो की संत निवृत्तीनाथ महाराज व आपली लवकरात लवकर भेट होवो आणि सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव, शेतकरी वर्गाला आनंदी ठेव, सर्व व्यापाऱ्याला आनंदी ठेव. अहमदनगर शहराचे आमदार साहेब श्री संग्रामभैया जगताप हे सगळे व्यापाऱ्यांचं लक्ष ठेवतात आणि त्यांचे वडीलसुद्धा माजी आमदार श्री अरुणकाका जगताप हे सुद्धा पांडुरंगाचे भक्त आहेत. ते सुद्धा सर्व व्यापाऱ्यांचे आणि अशा पद्धतीने आलेल्या भक्तगणांचे नेहमी लक्ष ठेवतात. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे ह्यावर्षी दोन तारखेला निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी सालाबादप्रमाणे मार्केट यार्डमध्ये येत असती. त्याप्रमाणे दरवर्षी व्यापारी मित्र मंडळातर्फे आम्ही भक्तांसाठी भोजनाची व्यवस्था करीत असतो. तसेच जे वारकरी येतात यांचे आरोग्य व सुखसमृद्धी लाभो एवढीच माझी अपेक्षा आहे.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.